रामकृष्ण हरी. मनुष्याच्या अंगी जे चांगले वाईट गुण असतात ते साधारण परिस्थितीमध्ये तो वाईट गुण झाकून चांगले गुण दाखवू शकतो, परंतु आपत्ती काळामध्ये म्हणजे ज्यावेळेस त्याच्यावर संकट येईल त्यावेळेसही जर तो चांगला वागत असेल आणि त्याचे सद्गुणच दाखवत असेल तर तो मनुष्य सद्गुणी आहे. म्हणून काही गोष्टींची परीक्षा ही आपत्ती काळामध्येच होत असते. तुलसीदासजींचं जे रामायण आहे, रामचरित मानस आप असं आपण ज्याला म्हणतो, त्याच्यामध्ये एक प्रसंग आहे. म्हणजे वनवासामध्ये गेल्याच्या नंतर सीतामाई आणि सती अनुसया माता यांची ज्यावेळेस भेट झाली त्यावेळेस अनुसया मातेनं सीताजींना काही उपदेश केला आणि त्याच्याशी संदर्भात एक चौपाई आहे, तुलसीदासजींनी फार सुंदर लिहिलं. काय म्हणतात त्या ठिकाणी तुलसीदासजी की आपत काल परखिये चारी, धीरज धर्म मित्र औरु नारी. म्हणजे आपत्ती काळामध्ये या चार जणांचा परिचय होतो. कोण कोण? तर धीरज म्हणजे धैर्य, धर्म, धर्म नीती, तुम्ही धर्मानं वागता का, नीतीनं वागता का, धैर्य धारण करता का, धीर सोडता, संकट काळात कळतं. मित्र, आपले मित्र खरे मित्र आहेत का, यांची ओळख सुद्धा आपत्ती काळामध्ये होत असते. आणि नारी, नारीचा म्हणजे पत्नी ही त्या पुरुषाची खरंच साथ देऊ शकते का, फक्त सुखामध्येच सहभागी होण्यासाठी आलेली आहे, दुःखामध्ये सहभागी होती का नाही, याची परीक्षा ही आपत्ती काळामध्ये होत असते. गदी मांडगुळकरांनी जे गीत रामायण लिहिलेलं आहे त्याच्यामध्ये फार सुंदर त्यांनी काही ओळी घातलेल्या आहेत. ज्यावेळेस प्रभू रामचंद्रांना वनवास सांगितला गेला त्यावेळेस वनवासामध्ये जाण्यासाठी ते निघाले आणि त्यांनी सर्वांचा निरोप घेत घेत जाऊ लागले. वडिलाचा घेतला, आईचा घेतला, सावत्रायांचा घेतला आणि ज्यावेळेस सीतामाईकडे ते गेले, त्यांच्या पत्नीकडे गेले, तर त्यावेळेस सीताजींचा निरोप घेऊ लागले. त्याचं वर्णन गदिमांनी फार सुंदर केलं. गदिमा म्हणतात की निरोप कसला माझा घेता, जेथे राघव तेथे सीता. हे प्रभू, हे नाथ, म्हणजे पतीला त्यावेळेस नावानं बोलावत नव्हते आतासारखं, माझे मालक आहात तुम्ही, माझा कसला निरोप घेता, जिथं तुम्ही असणार तिथंच मी असणार, कारण मी तुमची धर्मपत्नी आहे आणि या चांगल्या काळामध्ये ज्यावेळेस राजमहालामध्ये राहायचं त्यावेळेस मी तुमच्या सोबत होते, आता वनवासामध्ये जायचं, आपत्ती काळ आहे, संकटाचा काळ आहे, तर त्यावेळेस मी तुमची साथ सोडणार नाही. अशा प्रकारे अन्य तीन बाबीची सुद्धा परीक्षा ही आपत्ती काळात होत असते. म्हणून तुलसीदासजी म्हणतात, आपत काल परखिये चारी, धीरज धर्म मित्र अरु नारी. रामकृष्ण.